खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
भरमूआणा पाटील यांनी महापूर येऊन गेल्यानंतर सर्वच नद्यांचे केले पूजन. चंदगड तालुक्याचे हरित क्रांतीचे जनक माजी रोजगार हमी योजना मंत्री भरमूआणा पाटील यांनी चंदगड तालुक्यात अनेक धरणे बांधली, शेती सुजलाम सुफलाम केली. महापूर येऊन गेल्यानंतर सर्वच नद्यांचे पूजन केले. हे कार्य कौतुकास्पद आहे.
भरमूआण्णा पाटील यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक धरणे बांधून तालुक्याचे नंदनवन केले. त्यापैकी पाटणे, आंबेवाडी, झांबरे, जंगमहट्टी, सुंडी या धरणाचे आज पाणीपूजन भरमूअण्णा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित माननीय जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, माननीय जिल्हा परिषद सदस्य ज्योतिताई दीपक पाटील, गोकुळचे माजी संचालक दीपक दादा पाटील, माजी सभापती शांताराम पाटील, गडहिंग्लज कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक उदयकुमार देशपांडे, माननीय सभापती यशवंत सोनार, तुकाराम बेनके, प्रताप सूर्यवंशी, राम पाटील, अशोक कदम, माननीय सरपंच वसंत चव्हाण उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.